More YouTube channel तुमचं स्वागत करत आहे. आज एकवीस दिवसाचा गणपती बघायला चालू आहे. फोर्टच्या एकरी गणपती बघायला चालू आहे एकवीस दिवसाचा भव्य डेकोरेशन. आता आपल्याला आपल्या मित्राने सांगलं गेस करून की फोर्टचा गणपती एकवीस दिवसाचा आता बघायला जाते. चला जाऊया बघायला फोर्टचा गणपती. चला बघायला चला. फोर्टचा गणपती बघण्यासाठी फेमस गणपती. यावर्षी वेगळं थीम आहे. यावर्षी गोदागर आजची एंट्री आहे. जायचं ठीक. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे फोर्टचा राजा. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे फोर्टचा राजा.
छाव करते.
फोन नंबर शोध.
नाही, तुम्ही कामात होता. अंकलनी यायचं ना अंकल.
नाही ना, टाइम.
डॉक्टर तिथे जागेवर भेटले असते घरात.
मी आमच्या मोठ्या मुलाला पण सांगितलं, त्यांचा नंबर आहे का?
त्यांनी पण विचारलं माहितीये का, बाबांनी पण त्या विचारलं आले का नाही.
हा.
मग मी एकदा नंबर घेतलेला तिकडे जाणार होते क्लिनिकमध्ये.
बेचारे कितना बुलाए पता है तेरे को? वो भी बोली ना अपने को आके.
सुंदर देखा देखावा केलाय बघा.
चावून चावून ना तो रडायला
सुंदर देखावा आहे.
भेटलं ना तुम्हाला.
येऊन आम्हाला
सुंदर गोदा गोदाघाटची हे बघा, एकदम सुंदर डेकोरेशन केलेलं आहे यावर्षी या लोकांनी. सुंदर डेकोरेशन फोर्टचा गणपतीचं पुन्हा सुंदर डेकोरेशन.
शौर्यला आणि
आणि यावर्षी थीम केली या लोकांनी आपलं कोणते
नाही, काहीच नको, ते तसला त्रास घेऊ नका.
कुंभमेळा.
कुंभमेळ्याचं थीम केली यावर्षी. एकदम डेकोरेशन भारीतला केलेलं, एकदम भारी भारी एक कुंभमेळ्याचे पुन्हा डेकोरेशन केलेलं आहे.
हा, कुंभमेळ्यात.
आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. डिटेल माहिती दिली, डिटेल एकदम बारीक बारीक माहिती दिली, पूर्ण बारीक बारीक माहिती दिली आपल्या चॅनलवर दाखवत आहे बघा.
हे बघा, तिकडून पाणी पाठवलं आपल्याला. बघा इकडे पाणी आपल्याला पाठवलं त्या लोकांनी स्वतःनी.
एकदम बारीक बारीक माहिती दिली, एकदम बारीक एकदम एकदम बारीक दिली.
पंचवीस कॅन पाठवलं.
आणि इथे पुन्हा रेल्वेची पुन्हा माहिती दिली, पूर्ण माहिती रेल्वे आणि हेलिकॉप्टर दाखवले बघा. कुंभमेळ्याची पूर्ण माहिती दिली.
पुरी पाणी आपल्यासाठी पाठवलं.
आणि ते आकारात बसलेला बसलेला गणपती, आकारात बसलेला गणपती दिलेले कोटचा राजा दाखवण्याचा प्रयत्न करतो आपण.
सर्व
याला त्या दाखवलेले आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे कुंभमेळ्याचा. आणि गणपती समोर बसलेले बघा, एकदम सुंदर एकदम सुरेख बसलेली मूर्ती आहे.
दिसतो मम्मा करा.
आणि इथे पूर्ण नदी दाखवलेली आणि बारीक उंदराचा पण देखावा पुन्हा बोटीचं पुन्हा दाखवलंय आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. आणि ते पुन्हा देखावा वेगळा दाखचा दाखवलाय. पण हे रेल्वे फिरताना कुंभमेळ्यामधली पुन्हा देखावा पुन्हा दाखवलाय आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवलाय. ते पालण्या पण दाखवलाय, मेला बिला दाखवलाय, एकदम चांगला भारीतला एकदम फर्स्ट क्लास आहे. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून मला दाखवत आहे बघा बारक्या बारक्या पाळणे एकदम भारीतलं डेकोरेशन केलं, आपल्याला आवडलं आवडलं एकदम चांगलं वाटलं बघा, एकदम चांगला फोर्टचा लाडका
इथलच्या.
एकदम चांगला, एकदम बसलेली मूर्ती आहे, एकदम सुरेख मूर्ती आहे आणि एकदम एकदम चांगली मूर्ती दाखवली आहे बघा.
हम्म.
एकदम बारीक बारीक डिटेल दिलेले आहे, बारीक बारीक एकूण डिटेल, एकदम बारके बारके डिटेल दिले. कुंभमेळ्याची पुन्हा पुन्हा एकदम भारीतली एकदम माहिती दिली. इथे गोदाघाट दाखवले आणि इथून अशी नदी वाहत चालली आणि तिथं पुन्हा मे मेल्याचं दाखवलं बघा. बारीक डिटेल केलं आहे यांनी, बारीकलं एकदम केलं आहे, सुंदर बारीक डेकोरेशन केलेलं आहे.
हा. तीन महिना.
चांगलं बनवलं. आम्हाला कधी चान्स द्या, आम्ही बनवून देणार तुला.
नक्की.
मी मराठावाल्याचे करतो जाऊन ते मी केलं ना गेला.
अरे ज्याला समजते त्याला. आता मला कसं कोणाच्या थ्रू कोणाच्या थ्रू कळतच.
हा, येतात ते. हा, येतात.
हा, आता ती पोलीसवाल्याची बायको लोक आले.
ती आता होती ती.
हा.
हा, इकडे पाठीमागे दिसते.
हम्म.
आकारात बसलेला गणपती दाखवला यावर्षी.
रात्री बारा वाजता येतात, दोन वाजता येतात, उघडा.
कुंभमेळा टाईप दाखवला, कुंभमेळ्याचा देखावा पूर्ण केलेला आहे.
नाही, टकाटक आहे.
आपल्या चॅनलचा माध्यमातून दाखवत आहे.
हा, काय त्यांचे आशीर्वाद आहे.
पुन्हा एकदा आपण भेट देण्यात जात आलो.
हा.
मला तेव्हा तिथे दिसलेला क्लिनिकमध्ये, त्याच्यावर परत दिसलाच नाही नंबर घ्यायला तुमचा.
अरे बाबा, मी
बारीक डेकोरेशन आहे इथं.
नाही
फोर लाडका
हा, तुमचे
कुंभमेळ्याची थीम आहे यावर्षी कुंभमेळा.
अरे सर्व उरलं होतं ना गेल्या वर्षाचं किचन बिचन सर्व. ते लहान पोरं नाही आहे, तर ती लहान होती ना, तर ती
हा, ते नाही घेणार त्यांना, ते पटत पण नाही.
नाही घेतली ना.
घेतली.
मग किती भारी भारी होता किचन साठ माहित काय, एकदम भारी भारी होता.
हा.
माझा मुलगा आणला होता ना, तर तो कामाला नाही लागला ह्याच्यामध्ये गणपतीला, तो उरला होता. तर माझा मुलगा बोला कोणाला बी देऊन टाक, तर मी तिला देऊन टाकले.
एक मोठी, मग आता एक दुसरी कामाला गेली, मग भाऊ, मी लास्ट.
हा, अशी सेम ट्रेन तिथे पण जाते.
तिघ जण आहे तुम्ही? मी मध्ये
चार चार.
चार जण आहे.
चार आहे.
तीन बहिणी आहे.
मी मध्ये तुम्ही दोघच आहे.
चार आहे आम्ही, चार.
चार. एक मोठी मुलगी भारवाडी राहते,
एक बिल्डिंग आहे,
हा.
तिच्यानंतर
एक बिल्डिंग.
तुझं लग्न झालंय का?
दुसरी, मग मुलगा, हा, आणि ही लास्ट आहे.
हो, पाठीमागे पण मस्त
हो, मी लास्ट.
मग तू काय करते?
केलं.
मी आता घरी, मी ब्रेक घेतली. ते मम्मीचा हे करायचा ना कॅशियरचा.
हा.
हा, एक झाला, एक बाकी
अखंड अशा अखंड होते, त्या अखंडमध्ये संत लोक राहायचे.
तर यांचा सगळं हॉस्पिटलचा मीच करते आणि माझ्या स्कूलचा आता टायमिंग चेंज झाला ना आणि मला मायग्रेन प्रॉब्लेम.
जैन मध्ये.
मला पण खूप खूप बेकार आहे मायग्रेन.
हा.
तो काय करता तुम्ही?
नाही नाही, औषध जास्त गोळ्या तर चांगल्या आहेत.
झोपलेला मला आहे.
अं,
मस्त केलं.
नाही, माझी मम्मीचा हात लागतो ना, मग मम्मी मसाज करते मग.
मी देवाचं नाव घेते, त्याचा थांबतो, टकाटक करते त्याला.
आता असं उलटी.
हा, चांगलं आहे की.
हा.
हा.
मग माझा मायग्रेन दुखला, मी येते.
हा, या.
हा, या ना, मी बी तुम्हाला करणार असं असं मस्त.
तीच म्हणत होती, तुझं दुखायला लागली, येत जा. माझं पण दुखलं ना, आठ आठ दिवस, पंधरा पंधरा दिवस राहत नाही.
हा, या खरंच.
हा, खूप असं चक्कर येण्यासारखं.
ही तर रडते खूप.
हो.
नाही नाही, खूप त्रास होतो.
हम्म.
असं वाटतं फेकूनच द्यायचं डोकं, तेव्हा दुखतं, खूप त्रास होतो.
तुझं पण दुखायला पंधरा पंधरा दिवस. राहतच नाही माझं आहे ना.
मला पण हे दोन.
ते सगळं केलं होतं.
हम्म.
पण मी स्टार्ट होणार
मत चालू करो, पाणी
माझं तर झोपलं
ना
नहीं है ना.
ना की ह्या डोळ्यातून पाणी येतं आपल्या मला.
हो, मला पण आता मला बरं नाही ना, माझी मम्मी तेच बोलली, चल तुला पटकन घेऊन जाते हॉस्पिटल. आता हे सगळं मध्ये बिझी होते ना, तो पूर्ण व्हायरल मला धरला होता.
बोलायला बी ना होत होता.
हा.
सरळ घेऊन गेली हिला टॅक्सी टाकून बडबड करून. पाणी चाहिए तिना पाणी दे. तुम्हाला बोल.
कोंबडी आहे पाणी.
हाँ, अच्छा, इनसे इनके बात से पहचानी मैं, इसके लिए पूछे आगरी है. हाँ बोला.
आम्ही कोले आगरी.
हे काकासारखे दिसते ना त्याला.
ऐकलं काका सर.
नाही, फेस बघ.
आणि माझ्या मुलगीला एक
सुंदर देखावा केला आहे बघा, सुंदर देखावा आहे.
उंदराने बरोबर चावून चावून ना तो रडायला येऊन आम्हाला सॉरी.
भेटलं ना तुम्हाला.
गोदा गोदाघाटची हे बघा, एकदम सुंदर डेकोरेशन केलेलं आहे यावर्षी या लोकांनी. सुंदर डेकोरेशन फोरचा गणपतीचं पुन्हा सुंदर डेकोरेशन.
शौर्यला आणि विहानला
आणि यावर्षी थीम केली या लोकांनी आपलं
नाही, काहीच नको, ते तसला त्रास घेऊ
कुंभमेळा,
कोणते
नका.
कुंभमेळा.
कुंभमेळ्याचं थीम केली यावर्षी. एकदम डेकोरेशन भारीतला केलेलं, एकदम बारीक बारीक एक कुंभमेळ्याचे पुन्हा डेकोरेशन केलेलं आहे.
हा, कुंभमेळ्यात.
आपल्या चॅनलचं माध्यम तुम्हाला दाखवत आहे. डिटेल माहिती दिली, डिटेल एकदम बारीक बारीक माहिती दिली, पुन्हा बारीक बारीक माहिती दिली आपल्या चॅनलवर दाखवत आहे बघा.
हे बघा, तिकडून पाणी पाठवलं आपल्याला. बघा इकडे पाणी आपल्याला पाठवलं त्या लोकांनी स्वतःनी.
बघ ना, ह्यांनी केलं
एकदम बारीक बारीक माहिती दिली, एकदम
त्या लोकांनी
पाणी पाठवलं.
बारीक एकदम एकदम बारीक दिले.
पंचवीस के कॅन पाठवलं.
आणि इथे पुन्हा रेल्वेची पुन्हा माहिती दिली, पुन्हा माहिती रेल्वे आणि हेलिकॉप्टर दाखवले बघा.
हा, फुल पाणी आपल्यासाठी पाठवलं.
कुंभमेळ्याची पूर्ण माहिती दिली. आणि ते आकारात बसलेला गणपती, आकारात बसलेला गणपती दिलेले पोटचा राजा दाखवण्याचा प्रयत्न करतो आपण.
परिवार
याला त्या दाखवलेले आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे कुंभमेळ्याचा.
हा हा पण गणपतीला जातात.
आणि गणपती समोर बसलेले बघा, एकदम सुंदर एकदम सुरेख बसलेली मूर्ती आहे.
शे, आपलं शूटिंग कुठे आहे ग बाळा? सेंड केलेलं ना.
तू आवडतो काय दिसतो मला पराठा बघ.
आणि इथे पूर्ण नदी दाखवलेली आणि बारीक उंदराचा पण देखावा पुन्हा बोटीचं पुन्हा दाखवलंय आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे.
ते ना आपलं पण वरता आली
आणि ते पुन्हा देखावा वेगळा दाखचा दाखवलाय, पण हे रेल्वे फिरताना कुंभमेळ्यामधली पुन्हा देखावा पुन्हा दाखवलाय आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवलाय. ते पालण्या पण दाखवलाय, मेला बिला दाखवलाय, एकदम चांगला भारीतला एकदम फर्स्ट क्लास आहे. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून मला दाखवत आहे बघा बारक्या बारक्या पाळणे एकदम भारीतलं डेकोरेशन केलं, आपल्याला आवडलं आवडलं एकदम चांगलं वाटलं बघा, एकदम चांगला पोरचा लाडका
विठ्ठलच्या.
एकदम चांगला एकदम बसलेली मूर्ती आहे, एकदम सुरेख मूर्ती आहे आणि एकदम एकदम चांगली मूर्ती दाखवली आहे बघा. एकदम बारीक बारीक डिटेल दिलेले आहे, बारीक बारीक एकूण डिटेल एकदम बारके बारके डिटेल दिले.
आता ते करून भात आला ना फोटो ते.
कुंभमेळ्याची पुन्हा पुन्हा एकदम भारीतली एकदम माहिती दिली. इथे गोदाघाट दाखवले आणि इथून अशी नदी वाहत चालली आणि तिथं पुन्हा मे मेल्याचं दाखवलं बघा. बारीक डिटेल केलं आहे आणि बारीकलं एकदम केलं आहे, सुंदर बारीक डेकोरेशन केलेलं आहे.
हा.
चांगलं बनवलं.
दीड महिना. बहुत अच्छा बना ना.
आम्हाला कधी चान्स द्या, आम्ही बनवून देणार तुम्हाला.
नक्की.
मी मराठवाड्याचे करतो जाऊन, ते मी केलं ना गेला.
अरे ज्याला समस्या त्याला आता मला कसं कोणाच्या थ्रू कोणाच्या थ्रू कळतच.
हा, येतात ते. हा, येतात.
हा, आता ती पोलीसवाल्याची बायका लोक आले.
ती आता होती ती.
हा.
हा, इकडे पाठीमागे दिसते.
हम्म.
आकारात बसलेला गणपती दाखवला यावर्षी.
रात्री बारा वाजता येतात, दोन वाजता येतात.
कुंभमेळा टाईप दाखवला, कुंभमेळ्याचा देखावा पूर्ण केलेला आहे.
मोबाईल.
नाही, टकाटक आहे.
आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवत आहे.
हा, काय त्यांची आशीर्वाद आहे.
पुन्हा एकदा आपण भेट द्यायला जात आलो.
हा.
मला तेव्हा तिथे दिसलेला क्लिनिकमध्ये, त्याच्यावर परत दिसलाच नाही नंबर घ्यायला तुमचा.
अरे बाबा, मी
बारीक डेकोरेशन आहे इथं.
नाही एवढा
फोर लाडका
हा, तुमची
कुंभमेळ्याची थीम आहे यावर्षी कुंभमेळा.
अरे सर्व उरलं होतं ना गेल्या वर्षाचं किचन बिचन सर्व. ते लहान पोरं नाही आहे, तर ती लहान होती ना, तर ती
हा, ते नाही घेणार त्यांना, ते पटत पण नाही.
नाही घेतली ना.
घेतली.
मग किती भारी भारी होता किचन साठ माहित काय, एकदम भारी भारी होता.
हा.
माझा मुलगा आणला होता ना, तर तो कामाला नाही लागला ह्याच्यामध्ये गणपतीला, तो उरला होता. तर माझा मुलगा बोलला कोणाला बी देऊन टाक, तर मी तिला देऊन टाकले.
एक मोठी, मग आता एक दुसरी कामाला गेली, मग भाऊ आणि लास्ट.
हा, अशी सेम ट्रेन तिथे जाते
तिघ जण आहे तुम्ही मी मध्ये कसे?
चार चार.
चार जण आहे.
चार आहे.
हो.
तीन बहिणी आहे. मध्ये तुम्ही दोघच आहे.
चार आहे आम्ही, चार.
अच्छा.
चार. एक मोठी मुलगी बाहेरगावी राहते, तिच्यानंतर
एक बिल्डिंग आहे, एक बिल्डिंग.
तुझं लग्न झालंय का?
दुसरी, मग मुलगा, हा, आणि ही लास्ट आहे.
हो, नाही, अशी पाठीमागे पण पुढे होते, मस्त
हो, मी लास्ट.
मग तू काय करते?
गेले.
मी आता घरी, मी ब्रेक घेतली. ते मम्मीचा हे करायचा ना कॅशियरचा.
हा.
हा, एक झाला, एक बाकी
पाठीमागं अखंड अशा अखंड होते, त्या अखंडमध्ये संत लोक राहायचे.
तर याचा सगळं हॉस्पिटलचा मीच करते ना.
जैन मध्ये.
आणि माझ्या स्कूलचा आता टायमिंग चेंज झाला ना, आणि मला मायग्रेन प्रॉब्लेम.
मला पण खूप खूप बेकार आहे मायग्रेन.
हा.
तो काय करते तुम्ही?
काय नाही.
झोपलेला मला आहे
औषध जास्त गोळ्या तर चांगल्या आहेत.
अं,
तू काय करते?
मस्त होता.
नाही, माझी मम्मीचा हात लागतो ना, मग मम्मी मसाज करते मग.
मी देवाचं नाव घेते, त्याला थांबतो, टकाटक करते त्याला.
आता असं उलटी.
हा, चांगलं आहे की.
हा
हा.
मग माझं मायग्रेन दुखलं, मी येते.
हा, या ना, मी बी तुम्हाला करणार असं असं मस्त.
या.
तीच म्हणत होती, तुझं दुखायला लागली, येते. माझं पण दुखलं ना, आठ आठ दिवस, पंधरा पंधरा दिवस राहत नाही.
हा, या खरंच.
हा, खूप असं चक्कर येण्यासारखं.
ही तर रडते खूप.
हो.
नाही नाही, खूप त्रास होतो.
हम्म.
असं वाटतं फेकूनच द्यायचं डोकं, तेव्हा दुखतं, खूप त्रास होतो.
तुझं पण दुखायला पंधरा पंधरा दिवस दुखतं. होतच नाही माझं.
है ना.
हे डोळे, हे सगळं पेन होतं.
हम्म.
मग मी स्टार्ट
मत चालू करो,
माझं
होणार ना
पाणी नहीं है ना.
तर झोपलं ना की ह्या डोळ्यातून पाणी येतं आपल्या मला.
उलटी.
हम्म.
हो, मला पण. आता मला बरं नाही ना, माझी मम्मी तेच बोलली, चल तुला पटकन घेऊन जाते हॉस्पिटल. आता हे सगळं मध्ये बिझी होते ना, तो पूर्ण व्हायरल मला धरला होता.
बोलायला बी ना होत होता.
हा.
सरळ घेऊन गेली हिला टॅक्सी टाकून, बडबड करून. पाणी चाहिए तिना, पाणी दे. तुम्हाला बोल.
कोंबडी आहे पाणी.
हाँ, अच्छा, इनसे इनके बात से पहचानी मैं, इसके लिए पूछे आगरी है.
त्याला.
हाँ बोला.
आम्ही कोले आगरी.
हे काकासारखे दिसते ना बाबा.
ऐकलं काका सारखं.
नाही, फेस पण.
आणि माझ्या मुलगीला एक
उंदराने बरोबर का चावून चावून ना तो रडायला
सुंदर देखा देखावा केलाय बघा, सुंदर देखावा आहे.
भेटलं ना तुम्हाला?
येऊन आम्हाला सॉरी.
ते बारीक बारीक एकूण डिटेल एकदम बारकी बारकी डिटेल दिले कुंभमेळ्याची पुन्हा पुन्हा एकदम भारीतली एकदम माहिती दिली.
देऊन भारतमध्ये आला ना तो
इथे गोदाघाट दाखवले आणि इथून अशी नदी वाहत चालली आणि तिथं पुन्हा मे मेल्याचं दाखवलं बघा.